श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. उद्या रविवारी 18 जानेवारीला इंग्रजी नवीन वर्षातली सर्वात पहिली अमावस्या तिथीही आलेली आहे. पौष महिन्यामध्ये ही अमावस्या येत असल्यामुळे या अमावस्येला मौनी अमावस्या असं म्हटलं जातं. आपल्या हिंदू धर्मात मौनी अमावस्येला विशेष महत्त्व आहे. या दिवशी जरी अमावस्या तिथी असली तरीसुद्धा हा दिवस आपल्या हिंदू धर्मामध्ये अत्यंत पवित्र असा दिवस मानला जातो. मौनी अमावस्येच्या दिवशी स्नानाला आणि दानाला विशेष महत्त्व आहे. मौनी अमावस्येचा हा दिवस आत्मशुद्धी आणि पितरांना शांती देणं आणि तसंच पुण्यकर्म करणं यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. या दिवशी शक्य असल्यास मौन पाळून दानधर्म करून आणि पवित्र आचरण करून आपण सर्वांनी पुण्य हे मिळवायचं आहे. त्याचप्रमाणे नवीन वर्षातील पहिल्याच मोठ्या मौनी अमावस्येच्या दिवशी आपण आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर हे काही अत्यंत प्रभावी उपाय आपल्याला करायचे आहेत. उद्या मौनी अमावस्येला हे उपाय आपण आपल्या मुख्य दरवाजावर केल्यामुळे आपल्या घरातलं दारिद्र्य, आजारपण, इडापिडा, नकारात्मकता, वाईट शक्ती, नजरदोष आणि आपल्या घरातली भांडणं, कटकटी या दूर निघून जातील. कधीकधी आपल्या घरामध्ये एखादी व्यक्ती अचानक आजारी पडते. आपल्या घरात असलेलं एखादं लहान बाळ अचानक आजारी पडतं किंवा अचानकच किरकिर करायला लागतं, रडायला लागतं. याचं कारण म्हणजे आपल्या घरामध्ये असलेली निगेटिव्हिटी, म्हणजेच आपल्या घरात असलेली नकारात्मकता होय. किंवा मग त्या व्यक्तीला कोणाची तरी नजरही लागलेली असते, त्यामुळे ती व्यक्ती अचानक आजारी पडत असते किंवा ते लहान बाळ अचानक रडायला लागतं, किरकिर करायला लागतं. आणि अमावस्येच्याच दिवशी आपल्याला आपल्या घरातली सर्व नकारात्मकता, इडापिडा, आजारपण, दारिद्र्य, वास्तुदोष, नजरबाधा आणि वाईट शक्ती या सर्व गोष्टी आपल्याला आपल्या घराच्या बाहेर काढून टाकायच्या असतात. आणि म्हणूनच उद्या रविवारी मोठ्या मौनी अमावस्येच्या तिथीला आपल्याला आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर हे काही महत्त्वपूर्ण उपाय हे करायचे आहेत. तर उद्या मौनी अमावस्येला आपल्याला आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर कोणते महत्त्वपूर्ण प्रभावी उपाय करायचे आहेत याबद्दलचीच संपूर्ण महत्त्वाची माहिती मी तुम्हाला आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. आणि म्हणून ही महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. उद्या येणारी मौनी अमावस्या ही या वर्षातील पहिलीच आणि सर्वात मोठी अमावस्या आहे आणि म्हणूनच आपल्याला या दिवशी काही प्रभावी महत्त्वपूर्ण उपाय हे करायचे आहेत. ज्याप्रमाणे अमावस्येची तिथी ही लक्ष्मी देवीची पूजा उपासना करण्यासाठी, लक्ष्मी देवीला प्रसन्न करून घेण्यासाठी महत्त्वपूर्ण मानले जाते, त्याचप्रमाणे अमावस्येची तिथी ही आपल्या घरातलं दारिद्र्य काढून टाकण्यासाठी, आपल्या घरातली अलक्ष्मी आपल्या घराच्या बाहेर काढून टाकण्यासाठी सुद्धा अत्यंत महत्त्वपूर्ण मानली जाते. अमावस्येला आपण जर काही प्रभावी उपाय केले तर ते आपल्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण ठरत असतात आणि प्रभावीसुद्धा ते आपल्यासाठी ठरत असतात.
आणि म्हणूनच उद्या रविवारी मोठ्या मौनी अमावस्येला हे काही प्रभावी उपाय आपण सर्वांनी आपल्या घरी अवश्य करायचे आहे. तर पौष मौनी अमावस्येची तिथी ही आज शनिवारी 17 तारखेला रात्री 12:04 सुरू होणार आहे आणि हीच अमावस्येची तिथी उद्या रविवारी 18 तारखेला उत्तर रात्री 1:22 संपणार आहे. आणि म्हणूनच उद्या अमावस्या तिथी ही दिवसभर असणार आहे. यामुळे आपल्याला हे सर्व उपाय उद्या करायचे आहेत. आपल्या घरातील सर्व निगेटिव्हिटी, नकारात्मकता, दारिद्र्यता काढून टाकण्यासाठी अमावस्येची तिथी ही खूपच महत्त्वपूर्ण मानली जाते. आपल्या घरातलं सर्व दारिद्र्य, नकारात्मकता, इडापिडा घराच्या बाहेर काढून टाकण्यासाठी, सर्व वाईट शक्ती आपल्या घराच्या बाहेर काढून टाकण्यासाठी अमावस्येच्या तिथीलाच हे महत्त्वपूर्ण उपाय म्हणूनच आपल्याला करायचे असतात. ज्या घरामध्ये प्रत्येक अमावस्येला हे महत्त्वपूर्ण उपाय केले जातात त्या घरामध्ये कुठलीही दारिद्र्यता, नकारात्मकता किंवा कुठलंही आजारपण, इडापिडा, नजरबाधा या सर्व गोष्टी त्या घरामध्ये कधीही प्रवेश करत नाहीत. कुठलीही वाईट शक्ती अशा घरामध्ये थांबत नाही आणि अशा घरात माता लक्ष्मी अखंड वास करते. ज्या व्यक्तींना सतत पैशांच्या अडचणी येत असतील, सतत आर्थिक अडचणींचा सामना करावा लागत असेल किंवा घरामध्ये सतत भांडणं, कटकटी, वादविवाद होत असतील, नोकरीमध्ये काही अडचणी या निर्माण होत असतील, पैसे येण्याचे मार्ग हे बंद होत असतील, कोणत्याही कामामध्ये जर तुम्हाला यश मिळत नसेल, हातात घेतलेल्या प्रत्येक कामामध्ये कोणत्या ना कोणत्या अडचणी, अडथळे या निर्माण होत असतील, तर अशा व्यक्तींनी तर आवर्जून दर अमावस्येला हा महत्त्वपूर्ण उपाय अवश्य करायचा आहे. तर यासाठी उद्या सकाळी आपल्याला लवकर उठायचं आहे. अमावस्येच्या आदल्या रात्रीच आपल्या घराच्या बाहेर मुख्य उंबरठ्यावर सर्व नकारात्मकता, सर्व निगेटिव्ह एनर्जी ही येऊन थांबलेली असते. आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर अशी सर्व नकारात्मकता ही अमावस्येच्या रात्री येऊन थांबलेली असते. आणि म्हणूनच उद्या अमावस्येच्या तिथीला सकाळी आपल्याला लवकर उठायचं आहे आणि सगळ्यात आधी आपल्या घराचा मुख्य उंबरठा हा आपल्याला स्वच्छ करून घ्यायचा आहे. तसंच मुख्य प्रवेशद्वार हे सुद्धा आपल्याला स्वच्छ करून घ्यायचं आहे आणि आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेरची जी काही जागा आहे तर ती जागासुद्धा आपल्याला झाडून पुसून स्वच्छ करून घ्यायची आहे. आपल्या घराचा मुख्य उंबरठा हा आपल्याला पाण्यामध्ये थोडंसं गोमूत्र आणि हळद टाकून या पाण्याने तुम्हाला घराचा मुख्य उंबरठा हा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे किंवा पुसून घ्यायचा आहे. त्याचप्रमाणे हेच पाणी आपल्याला आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर शिंपडायचं आहे आणि घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेरचा सगळा परिसर आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. याच पाण्याने जर तुमच्याकडे या पाण्यामध्ये टाकण्यासाठी गोमूत्र नसेल तर मग तुम्ही त्याऐवजी गुलाबजल किंवा गंगाजल टाकलं तरीसुद्धा चालेल. आणि त्याचप्रमाणे या पाण्याने तुम्हाला तुमच्या घराचा मुख्य दरवाजा हा सुद्धा स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. तुमच्या मुख्य प्रवेशद्वाराला जर कुठे जाळे जळमटे लागले असतील तर ते तुम्ही सर्वात आधी काढून घ्या आणि त्यानंतर या पाण्याने तुमचा दरवाजा हा स्वच्छ पुसून घ्या. आणि यानंतर आपल्या घराच्या उंबरठ्याला आपल्याला हळदीचं लेपन हे करायचं आहे. हे हळदीचं लेपन करण्यासाठी एका वाटीमध्ये आपल्याला थोडीशी हळद घ्यायची आहे आणि त्यामध्ये गुलाबजल, गंगाजल किंवा गोमूत्र टाकायचं आहे. तसंच जर तुमच्याकडे चंदन असेल तर ते चंदनसुद्धा तुम्ही यामध्ये टाकायचं आहे आणि त्याची एक पेस्ट तुम्हाला बनवायची आहे आणि हीच पेस्ट तुम्हाला तुमच्या हाताने मुख्य उंबरठ्याला लावायची आहे. अशा पद्धतीने तुम्हाला तुमच्या घराच्या उंबरठ्याला हळदीचं लेपन हे करायचं आहे. तुमच्या घराचा उंबरठा हा जरी लाकडाचा असेल किंवा दगडाचा, कडप्प्याचा असेल तरीसुद्धा तुम्हाला हे हळदीचं लेपन तुमच्या उंबरठ्याला उद्या अवश्य करायचं आहे. हे असं हळदीचं लेपन अमावस्येच्या तिथीला आपण आपल्या घराच्या उंबरठ्याला केल्यामुळे माता लक्ष्मी ही आपल्या घराकडे आकर्षित होते, ती खेचली जाते आपल्या घराकडे आणि आपल्या घरामध्ये ती प्रवेश करत असते. असं हे हळदीचं लेपन उंबरठ्याला केल्यामुळे आपल्या घरामध्ये कुठलीही नकारात्मकता, वाईट शक्ती, इडापिडा, वाईट बाधाही आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही आणि यामुळे आपल्या घरातलं वातावरण हे नेहमी आनंददायी आणि प्रसन्नतापूर्वक राहत असतं. आणि तसंच यामुळे आपल्या घरामध्ये एक प्रकारची पॉझिटिव्ह एनर्जीही संचारत असते. अगदी कुठल्याही प्रकारची वाईट शक्ती किंवा वाईट व्यक्ती किंवा वाईट बाधा या आपल्या घरामध्ये यामुळे प्रवेश करूच शकत नाही. आणि म्हणूनच उद्या अवश्य तुमच्या मुख्य उंबरठ्याला हळदीचं लेपन हे करा. त्याचप्रमाणे आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर छोटीशी छान सुंदर रांगोळी आपल्याला काढायची आहे, लक्ष्मीची पावलं काढायची आहेत आणि त्याचप्रमाणे सकाळी आणि संध्याकाळी दोन्ही वेळेस आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर दोन्ही साईडला मातीच्या पणत्या लावायच्या आहेत, म्हणजेच दिवे लावायचे आहेत. तसंच आपल्या मुख्य प्रवेशद्वाराला आपल्याला आंब्याच्या पानांचं तोरण हे लावायचं आहे. यामुळे सुद्धा आपल्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची वाईट बाधाही प्रवेश करत नाही. तसंच आपल्या घरातील व्यक्तींमध्ये आनंद, परस्पर प्रेम आणि एकोपा हा टिकून राहण्यास मदत होते. त्याचप्रमाणे पुढचा अत्यंत प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे तो म्हणजे एका वाटीमध्ये तुम्हाला हळद आणि कुंकू हे घ्यायचं आहे आणि थोडंसं पाणी टाकून तुम्हाला हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि याच कुंकवाने तुम्हाला तुमच्या मुख्य दरवाजावर स्वस्तिक हे चिन्ह काढायचं आहे. आणि हे स्वस्तिक चिन्ह काढताना मध्ये 4 बिंदू हे आपल्याला द्यायचे आहेत आणि स्वस्तिक चिन्हाच्या दोन्ही साईडने आपल्याला उभ्या 2 रेषा ह्या खालून वर अशा पद्धतीने काढायच्या आहेत. आणि यानंतर आपल्याला स्वस्तिक या चिन्हाची हळद, कुंकू, अक्षदा लावून पूजा करून घ्यायची आहे. आणि त्याचप्रमाणे या स्वस्तिक चिन्हाला धूप, दीप हा ओवाळून घ्यायचा आहे. आणि यानंतर उंबरठ्याची सुद्धा आपल्याला याच पद्धतीने पूजा करून घ्यायची आहे. ज्या घरामध्ये उंबरठ्याची पूजा अशा पद्धतीने रोज केली जाते त्या घरातून माता लक्ष्मी कधीच काढता पाय घेत नाही. तर हा अतिशय साधा सोपा उपाय आहे आणि हा उपाय अगदी सहजपणे आपण करू शकतो. त्यामुळे उद्या हा उपाय तुम्ही तुमच्या घरी अवश्य करा. तसंच तुम्ही तुमच्या उंबरठ्याची सुद्धा याच पद्धतीने पूजा करा आणि तुम्ही जी लक्ष्मीची पावलं काढली असतील तिथे सुद्धा तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा टाकायच्या आहेत. तसंच रांगोळीवर सुद्धा तुम्हाला हळद कुंकू अक्षदा टाकायच्या आहेत. आपल्या घराचं मुख्य प्रवेशद्वार हे जितकं सुशोभित आणि स्वच्छ नीटनेटकं असेल तितकीच माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होत असते आणि आपल्या घरामध्ये कुठलीही वाईट शक्ती, वाईट सर्व गोष्टी आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाहीत. आणि म्हणूनच उद्या मौनी अमावस्या असल्याकारणाने आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर हे अत्यंत प्रभावी उपाय आपल्याला अवश्य करायचे आहेत. आणि तुमच्या घरामध्ये जर खूपच अडचणी, संकट असेल, दारिद्र्य असेल तर तुम्ही हेच उपाय अगदी रोज सुद्धा करू शकतात.
आणि जर रोज करणं शक्य नसेल तर मग अशा वेळेस तुम्ही पौर्णिमेला, अमावस्येला, मंगळवारी, गुरुवारी किंवा शुक्रवारी सुद्धा हे प्रभावी उपाय तुमच्या मुख्य प्रवेशद्वारावर करू शकतात. यामुळे तुमच्या घरामध्ये सतत पॉझिटिव्ह वातावरण हे राहील आणि तुमच्या घरात कुठलीही वाईट शक्ती, नजरबाधा, आजारपण, इडापिडा, नकारात्मकताही प्रवेश करणार नाही. इतर वेळेस जरी शक्य नसेल तरी उद्या अमावस्येच्या तिथीला तुम्ही हा उपाय अवश्य करा आणि हाच उपाय तुम्ही दर अमावस्येला सुद्धा करू शकता. यामुळे तुमच्या घराची भरपूर प्रगती होईल, तुमच्या घरात सतत आनंदी आणि सकारात्मक वातावरण हे राहील आणि म्हणूनच अवश्य हे उपाय तुम्ही तुमच्या घरी नक्की करा. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा नक्की करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.